जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती.
मग झालं बे आता.
अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते, तर जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्यांची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, हे चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकदाच हिंदू वाघ. छातीत धरुनी तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हे महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढले आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची म्हणूनही हे स्वराज्य राखण्याची चाल आहे, म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रंगाची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रंगाची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहे.
ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखर दंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार व पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप व हाती भवानी तलवार. घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषून मार. होता तो सिंहाचा छावा, खेळूनी गनिमी कावा, माजुनी रणुत्तुमी रणांगणात, खेचून आणला विजय त्यांना आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग. विशाल सागरालाही पायबान घातला त्याने बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी पडली सिद्धीच्या जंजिरावरी. केली त्याने नऊ वेळा स्वारी, तरीही पडले अपयश पदरी. असेल का दुःख यापरी, तरी थांबला नाही तो, चुकला नाही तो. तो पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिले आव्हान त्याने डच पोर्तुगीजांना, घेतले अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवलं त्यांनी दिल्लीचे तख्त. बसून त्यांनी दख्खनच्या भूमीत हलवलं त्यांनी दिल्लीचे तख्त. उडवली दाना दान औरंगजेबाची, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी.